जालन्यात ट्रक मालकानं ड्रायव्हरची केली हत्या. जालन्यातील औद्योगिक वसाहत परिसरात असलेल्या विकास लॉज परिसरात ट्रक मालकानं ड्रायव्हरची हत्या केल्याची घटना दिनांक सोमवार रोजी रात्री साडेआठ ते नऊ वाजेच्या सुमारास घडली. अजिम जमालुद्दीन शेख, वयवर्ष पस्तीस, राहणार कानपूर, हल्ली मुक्काम चंदनझिरा, जालना असं मैताचं नाव आहे. घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा करून मृतदेह शासकीय सामान्य रुग्णालयात हलवलाय. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्यासह चंदनझिरा पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. यावेळी रात्री सव्वा अकरा वाजेच्या सुमारास माध्यमांशी संवाद साधताना जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल म्हणाले की, सदरील प्रकरण हे जातीवादी किंवा धार्मिक स्वरूपाचं नसून वैयक्तिक कारणामुळे खून झाला असल्याची माहिती दिली आहे. आरोपी निष्पन्न झाला असून आरोपीच्या शोधासाठी तीन पथके रवाना करण्यात आली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक यांनी दिली आहे.
अ, चंदनझिरा पोलीस स्टेशन हद्दीत आता अंदाजा साडेआठ नऊच्या दरम्यान एक मर्डरची घटना घडलेली आहे, ज्यामध्ये शेख अझीम हा असा मर्डर ज्याचो विक्टीम आहे, मयत त्याचं नाव आहे. आणि प्रायमाफेसी जो आहे पैशाचा देवाणघेवाण होता आरोपी पार्टीसोबत, त्यामुळे ही घटना घडलेली असा वाटत आहे. त्या ज्यावेळी घटना घडली मयतासोबत त्याचा अ, साला पण होता आणि त्यांची अ, फिर्याद घेऊन पुढील कारवाई पोलीस करत आहे. आरोपीची ओळख पडलेली आहे, मुख्य आरोपीची. त्याच्यासोबत दोन ते तीन अजून साथीदार होते, त्याची शोधसाठी सगळी आमची तीन ते तीन टीम लागलेली आहे. याच्यामध्ये कुठलाही अ, जातीय किंवा कम्युनल अँगल नाही आहे. हे व्यक्तिगत पैशाची देवाणघेवाणवरून झालेला आहे. मुख्य आरोपीच्या ट्रकवर हा जो मयत आहे तो काम करत होता आणि त्यातून त्याचा आर्थिक व्यवहारमध्ये अ, दोघांचे काही वाद होते.
आतापर्यंत तुम्ही ताब्यात अटक वगैरे आहे?
नाही, अजून आमची टीम मागे आहे, अजूनपर्यंत ताब्यात नाही आहे, पण आम आमची आयडेंटिफिकेशन झालेली आहे. अ, त्याप्रमाणे आम्ही त्यांना शोधत आहोत.
मालकांनीच मारलं.
शस्त्राचा वगैरे काही वापर झाला असं काही आहे? हत्यारं वगैरे?
आ, आतापर्यंत ब्लंट वेपन वाटते आणि मोस्टली लाकडी रोड लाकडी असण्याची शक्यता वाटते, पण आरोपी भेटल्यानंतर ते सगळं प्रॉपर क्लिअर होईल.
मारणारा मालकच आहे त्याच्या.
हो, तो तो मुख्य आरोपी आहे. हो.
आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, जालना.